राजुरी स्टील कंपनीच्या वसुली अधिकाऱ्यावर दरोडा टाकून लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, तेरा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध स्टील उत्पादन करणाऱ्या कंपनीच्या वसुली अधिकाऱ्याला बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा येथील धोत्रा फाट्याजवळ लूटमार करून तब्बल सत्तावीस लाखाची रोकड पळविल्याची घटना घडली होती. हा दरोडा टाकणाऱ्या टोळीचा जालना येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केल्याची माहिती आज मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास देण्यात आली आहे. या कारवाईत पाच आरोपीसह सुमारे तेरा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर ते जालना रोडवर काही संशयित इसम फिरत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यामुळे पथकाने दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासमोरील रस्त्यावर सापळा लावला होता. त्यावेळी पोलिसांना एक पांढऱ्या रंगाची हुंडाई कंपनीच्या व्हॅर्ना कारमध्ये पाच संशयित बसल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्यांच्या गाडीची तपासणी केली असता त्यात त्यांना सहा लाख रुपये आढळून आले. सदरील पैशाबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे पोलिसांना संशय बळावल्याने व सदरील कारचे कागदपत्रे आढळून न आल्याने त्यांच्यावर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत कचरू श्रीकिशन पडूळ राहणार मम्मादेवीनगर नूतन वसाहत जालना, बहादूर सखूप्रसाद पासवान राहणार चंदोली तालुका सखलदिया जिल्हा चंदवली उत्तर प्रदेश हल्ली मुक्काम राजुरी स्टील कंपनी जालना, विष्णू गोविंद बनकर राहणार दरेगाव तालुका जिल्हा जालना, दारासिंग बाबूसिंग राजपूत राहणार मोरंडी मोहल्ला जुना जालना, सुनील शिवाजी धोत्रे राहणार मदनेश्वरनगर नेवासा तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर यांनी त्यांच्या इतर साथीदारासह राजुरी स्टीलचे वसुली अधिकारी यांच्यावर दरोडा टाकून लुटल्याची माहिती समोर आली. त्यामुळे पोलिसांनी पाच संशयित आरोपीसह सहा लाखाची रोकड, कार, मोबाईलसह एकूण तेरा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, रमेश राठोड, सतीश श्रीवास, रुस्तुम जयवाळ, अक्रूर धांडगे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, संभाजी तनपुरे, विजय डिक्कर, योगेश सहाने, धीरज भोसले यांनी केली आहे.